नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे भाषाविषयी लिहिलेली ही कविता. आजच्या आपल्या ह्या कवितेचं शीर्षक आहे भाषेची सक्ती. राज्यात लक्ष वेधते मराठी, देशाच्या हृदयात वसते हिंदी, जगात ध्येय गाठते इंग्रजी. भारताची ही त्रिसूत्री पटवते अखंडतेची खात्री. जसा प्रांत तशी भाषा, मग एकाच भाषाची सक्ती कशाला? मातृभाषेचा प्रत्येकालाच वाटतो हेवा. सर्वच भाषा मनात भरतात, पण मराठी आमच्या जिव्हाळ्याची, आमच्या काळजात फुलते मराठी आमच्या जिव्हाळ्याची. मिळालेला अभिजात भाषेचा दर्जा गर्व वाटतो मराठी माणसाला. मग भाषेच्या वर्चस्वाची लढाई कशाला, स्पर्धा करता कशाला, भाषेचे राजकारण कशाला? आता न्याय भेटावा मराठी साहित्याला, देशातील मराठी साहित्यिकांना. आणि भाषेचे राजकारण करायचं कशाला, भाषेचं राजकारण करायचं कशाला? एकाच भाषेची सक्ती हवी कशाला, सक्ती हवी कशाला? भाषेचा आदर आहेच प्रत्येकाला, भाषेचा आदर असतोच प्रत्येकाला, असतोच प्रत्येकाला. मग भाषेची सक्ती करावी कशाला, भाषेची सक्ती करावी कशाला? तर मित्रांनो, आपल्याला ही कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता बघण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, प्रत्येक भाषेचा भरभरून आनंद घेत राहा, आनंद देत राहा, आनंद देत राहा. धन्यवाद, धन्यवाद.